नमस्कार, मी ज्ञानेश्वर वाघमारे. आपण पाहतात मावळ न्यूज एक्सप्रेस चॅनेल. सह्याद्री विद्यार्थी अकादमी मावळ आणि पुणे काईट्स यांच्या संयुक्त विद्यमानाने पतंग महोत्सव हा कार्यक्रम कामशेत या ठिकाणी आयोजित केला आहे. खरंच प्रचंड नागरिकांचा आणि मुलांचा प्रतिसाद इथं मिळत आहेत. आपण जाणून घेऊ, जी मुलं पतंग उडवायला आली आहेत, तुम्हाला काय वाटतंय या आजच्या दिवशी आणि यांनी जो महोत्सव ठेवला असा महोत्सव कंटिन्यू झाला पाहिजे का? काय सांगू शकता? तुझं नाव काय?
नमस्कार, मी आराध्या अंकुश कचरे पाटील. आज सह्याद्री अकॅडमी मावळ व पुणे काईट्स यांच्या संयुक्त विद्यमाने कामशेत पतंग महोत्सव 2026 याचे आयोजन चिखलसे ग्राउंडवर केलेले आहे. इथे जास्तीत जास्त मुलांनी सहभाग घेऊन ह्या प्रशिक्षणाचा आनंद घेतला. असेच कार्य त्यांनी लहान मुलांसाठी पुढे करत राहो अशी मी विनंती करते आणि इथे ह्या संधी उपलब्ध केली त्याचे मी आभार मानते. धन्यवाद.
तू काय सांगू शकते?
नमस्कार, माझं नाव परिणिती महेश भागवत आहे. आज इथं कामशेत पतंग महोत्सव 2026 इथं चांगलं पतंग महोत्सव हे केलं आहे. तर मी माझं फक्त एवढंच इच्छा आहे की हे पुढंही असंच झालं पाहिजे आणि लहान मुलं इथं खूप एन्जॉय करत आहे. धन्यवाद.
काय काय सांगू शकता? मुलं मोबाईलच्या आहारी गेली आणि कुणीतरी कुठेतरी यांनी म्हणजे यांनी जो सह्याद्री अकॅडमीवाल्यांनी कार्यक्रम आयोजित केला, काय सांगू शकता?
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट रोहिणी परेश मुथा. ॲक्च्युली ह्यांनी जो कार्यक्रम घेतला आहे, म्हणजे सह्याद्री अकॅडमी आणि पुणे काइट्स यांनी 2026 हा दुसरा त्यांचा हे आहे, प्रोग्राम आहे. दोन्ही प्रोग्रामला आलेली आहे. एक एक से बढ़कर एक छान आयोजन केलेलं आहे. यात एक सांगू शकते की ह्यांनी जे हे केले ना, हाच जो महोत्सव आहे महाराष्ट्रात ठिकठिकाणी झाला पाहिजे, कारण की ह्याच्यामध्ये ह्यांनी एक ऍक्टिव्हिटी पण घेतली, म्हणजे कार्टुनिस्ट वगैरे घेतले, म्हणजे मुलांचं आकर्षण पण घेतले त्याच्यामध्ये. दुसरी गोष्ट, मांजाचा वापर केलेला नाहीये, म्हणजे जे पशुपक्ष्यांना हानिकारक असतात ते पण त्यांनी इथे यूज केलेले नाहीये. तिसरी गोष्ट, इथे यांनी जर कुणाला पतंग उडवण्याचा, म्हणजे आता काही खूप जुनी गोष्ट ही पतंग उडवणे, हे आता नव्याने प्रसिद्ध होत आहे, तर काही जणांना कळत पण नसेल की म्हणजे कसं उडवायचं काय. आता मलाच मी ट्राय करत होते, तर कुठं काय धागा घालायचा ते काय कळत नव्हतं, पण इथं त्यांनी प्रशिक्षण पण अवेलेबल करून दिलेलं आहे. त्यासाठी मला इथं बोलवल्याबद्दल खूप धन्यवाद. मला खरंच इथं आल्यावर खूप छान वाटलेलं आहे. Thank
कारण की मुलं आजकाल सध्या घरामध्येच खेळतात, त्यांना खेळायला स्पेस नसतो किंवा मोबाईलच्या आहारी काय सांगू शकता?
नसतो. खूपच आहारी गेलेले ॲक्च्युली त्यांनी.
कारण की हा आता मी बघतोय 3-4 तास झाले मुलं रमली या खेळामध्ये.
हा, मला अजून सांगायचं, हा एक उपक्रम यांनी चालू केलेलाच आहे. प्लस मध्ये मी यांना सांगते की जे आपले पारंपरिक रूढी आहे किंवा पारंपरिक गोष्टी आहेत भरपूर, आता मध्ये यांनी किल्ले स्पर्धा पण घेतली होती सह्याद्री अकॅडमी, तर अशा विविध उपक्रम जर त्यांनी अजून राबवले ना, तर मुलांना आपण आहे ना मोबाईल पासून बाहेर खेळू शकतो, जी गोष्ट आजकालच्या दुनियेमध्ये खूप अवघड झालेली आहे. मुलांना ना टीव्ही बघितल्याशिवाय अन्नाचा एक कण सुद्धा तोंडात जात नाही, मी बघितलेलं आहे खूप. आणि मुलांचे डोळे पण खूप गेलेले आहेत. पण त्या गोष्टीला जर हे करायचं असेल तर अशा विदाऊट मोबाईलच्या गोष्टी किंवा विदाऊट मोबाईलच्या खेळी ज्या असतात त्या त्यांनी जास्त राबवल्या ना तर चांगलं आहे. आता त्यासाठी जर उपाय विचारले आपण तर ॲथलेटिक्स ही मावळमध्ये मी कुठे ऐकलेली नाहीये. ॲथलेटिक्समध्ये गेम्स कमीत कमी खूप असतात. मी पण ॲथलेटिक्स आहे, मी कराटे ब्लॅक बेल्ट आहे, मी योगा टीचर सुद्धा आहे. तर इथे योगाचं एक प्रशिक्षण घेऊ शकतो किंवा कराटे, मुलींना आजकाल कराटे पण खूप जरुरी आहे.
ताई, मी तेच सांगतो तुम्हाला, खरंच तुम्ही पण यांना हातभार लावून तुम्ही अजून काहीतरी उपाययोजना करा यामध्ये, कारण की यांचं तर नाव आहे, हे कंटिन्यू कार्यक्रम घेतात आहे, पण तुमच्यासारखा महिलांचा अजून हातभार लागला तर अजून काहीतरी होऊ शकतं पुढे.
हा, घेतातच आहे. मी त्यांच्यासोबतच जाताना हा महिलांना मध्ये मी त्यांना सांगितलं होतं की महिलांना सायकल, आता महिलांना घरातून बाहेर काढणं जर अवघडच आहे, कारण की गुंतून बसल्यात, कोणी बाहेरच्या कामामध्ये गुंतलेले आहेत तर काही घरातल्या कामामध्ये गुंतलेले आहेत. पण त्यांचा जर स्पेस म्हणायला गेलो ना तर मॅरेथॉन म्हणा, सायकलची स्पर्धा म्हणा, खूप काही करू शकतो, करायला भरपूर आहे. फक्त एक जो प्लॅटफॉर्म पाहिजे ना तर मला सह्याद्री अकॅडमी तर्फे भेटलेला आहे.
खूप छान.
Thank you.
काय सांगू शकता तुम्ही आज? खरंच तुमचं कौतुक पण सह्याद्री अकॅडमीचं स्वतः ऍडव्होकेट आहे, स्वतः लहान मुली करतात ते, कारण की असं व्यासपीठ कुठे उपलब्ध होत नाही, पण ते तुम्ही करून देतात ते. आणि खरंच तुमचं जे आता तुमच्या संस्थेमध्ये जेवढे काही व्यक्ती म्हणजे तुमचे असतील व्यक्तिमत्व अजून ते वाढावे यासाठी काय उपाययोजना करणार तुम्ही?
बरोबर. नमस्कार, मी निवेदक प्राध्यापक लक्ष्मण शेलार, सह्याद्री विद्यार्थी अकादमी मावळ, सह्याद्री प्रतिष्ठान आणि पुणे काईट्स असोसिएशन यांच्या वतीनं आपल्या कामशेत परिसरामध्ये चिखलसे या मैदानावरती कामशेत पतंग महोत्सव 2026 या सोहळ्याचं खरं तर आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहतोच आहोत की हे मकर संक्रांतीचं पर्व आहे, पण मकर संक्रांती सणाच्या वेळेस तिळगुळ घ्या आणि गोड बोला अशा शुभेच्छा देतो तो. अगदी त्याप्रमाणेच हा सण अजून द्विगुणित करण्याचा प्रयत्न सह्याद्री विद्यार्थी अकादमीने या ठिकाणी केलेला आपल्याला दिसतोय. हे या महोत्सवाचं दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षी आपण विठ्ठल सप्ताह मैदानावरती पहिल्यांदाच या पतंग महोत्सवाचं आयोजन केलं होतं. 100 स्पर्धक त्या ठिकाणी सहभागी झालेले होते आणि दुसऱ्या वर्षी पाहता आज आपण चिखलसेच्या या ग्राउंडवरती ही स्पर्धा घेत असताना जवळजवळ 150 ते 175 स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवलेला आहे. जसं की आपण पाहतो आता हे स्पर्धेचं युग आहे. स्पर्धेच्या युगामध्ये अनेक ठिकाणी मुलं मोबाईलच्या आहारी गेलेले आपल्याला दिसत आहेत, परंतु अशाही खेळाच्या माध्यमातून थोडंसं मुलांना मोबाईल मुक्त ठेवून या खेळामध्ये जास्तीत जास्त सहभागी कसं होता येईल याकडे देखील आमच्या संस्थांचा प्रयत्न आहे. आणि विशेष म्हणजे
खरंच तुमचं ना, खरंच आम्ही बघितलं 4 तासामध्ये, कारण की आणि आम्ही पण तुमच्या सह्याद्री प्रतिष्ठान मावळ यांची चर्चा आहे, अकॅडमीची चर्चा आहे, खरंच आगळे वेगळे कार्यक्रम घेतात तुम्ही, म्हणजे कार्यक्रम करणार म्हणजे फक्त सह्याद्री अकॅडमी म्हणजे चर्चा चालू आहे.
हो नक्कीच गेल्या बरोबर
आणि खरंच या चर्चेचं तुम्ही एक करा, काय चीज करा, अजून पुढे जावा. काय सांगू शकता अजून?
नक्कीच सर. खरं तर सह्याद्री विद्यार्थी अकादमी ही जास्त बेसिकली शालेय स्तरावरची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी काम करतात. म्हणजे वेगवेगळ्या स्पर्धांचं प्रत्येक वेळेस अकादमीच्या वतीने आयोजन केलं जातं. जसं की मुलांच्या किल्लेबाना स्पर्धा असतील, त्याच्यानंतर नृत्य स्पर्धेचं आयोजन केलं जातं. आता आपण पाहिलं इथं पतंग महोत्सवाचं आयोजन केलं जातं. म्हणजे मुलांना शैक्षणिक कामाबरोबर स्पर्धेच्या युगामध्ये आपल्याला कसं टिकून राहायचं किंवा आपण अजून जास्त कसं आपला सहभाग नोंदवू शकतो या दृष्टिकोनातून अकादमीच्या वतीने हा एक प्रयत्न आहे.
खूप छान. मला काय सांगू शकतो? बरोबर छान वाटतं का तुला? हा, छान वाटतं पतंग उडवायला का नाही वाटत? हा?
वाटतं छान.
हा?
छान वाटतं.
छान वाटतं. काय सांगू शकता तुम्ही थोडक्यात?
सह्याद्री विद्यार्थी अकॅडमी व पुणे काईट्स यांच्या माध्यमातून पतंग महोत्सव संपन्न होत आहे. हे पतंग महोत्सवाचं दुसरं वर्ष आहे. या पतंग उत्सवाच्या माध्यमातून पालकांनाही जुन्या आठवणी ताज्या केल्या जातात आणि त्याचप्रमाणे जे विद्यार्थी वर्ग आहे, हे विद्यार्थी वर्ग मोबाईलमध्ये अडकलेले आहेत. या मोबाईलला काही काळापुरतं बाजूला ठेवून ते पतंग महोत्सवामध्ये भाग घेतलाय त्यांनी, ते आनंद त्यांना जो मिळतोय तो मोबाईलमध्ये मिळत नाहीये. आणि खरं तर पाहायला गेलं तर जुन्या प्रथा परंपरा आपण विसरून नवीन प्रथा परंपरेनुसार अद्ययावत घेतोय, म्हणजे नवीन तंत्रज्ञानाकडे पळतोय. पण तंत्रज्ञान घेताबरोबर आपले जुने जे सांस्कृतिक कार्यक्रम असो किंवा क्रीडा स्पर्धा असो, याच्यामध्ये यालाही प्राधान्य दिलेलं पाहिजे. कारण हा पतंग महोत्सव म्हणजे एक क्रीडा कार्यक्रम आहे आणि याच्यामध्ये विद्यार्थी तंदुरुस्त राहतो, त्याचं जे व्यक्तिमत्व आहे त्याच्यामधनं एक चालना भेटते, बुद्धीला पण चालना भेटते या माध्यमातून. आणि सह्याद्री विद्यार्थी अकादमी हा जो उपक्रम करत आहेत हे खरंच नाविन्यपूर्ण उपक्रम आहे. जुना असला तरी आता सध्याच्या कलियुगामध्ये हे नाविन्यपूर्ण उपक्रमच समजला जातो.
खूप छान सांगितलं. काय सांगू शकता तुम्ही?
नमस्कार, माझं नाव ज्योती टिके आहे. मी सह्याद्री विद्यार्थी अकादमी मावळ यांच्यामध्ये आले, तुम्हाला खूप आनंद झाला. आणि मला दुसरी गोष्ट, मुक्ता मॅडम मुळे हा दिवस आज बघायला भेटतोय. खूप मला आनंद झालाय की आज मला मेन म्हणजे आज असा आनंद झालाय की मला आज पतंग उडवायला मिळणार.
खूप छान. पाहू शकता आपण की खरंच प्रत्येक व्यक्ती याच्यामध्ये सहभागी घेऊन पतंग उडवायचा आनंद घेतात आहे आणि खरंच एकदम खूप छान ह्या अकॅडमीने हे ठेवलेले कार्यक्रम. धन्यवाद. ज्ञानेश्वर वाघमारे.